Kalyan Dombivli परिसरात गेल्या काही दिवसात हाणामारीच्या घटना वाढल्या होत्या. या पार्श्वभूमीवर kalyan परिमंडळ 3चे DCP Atul झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली रहदारीच्या चौकात पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन राबवले. तब्बल 240 पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांनी या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये सहभाग घेतला होता. यावेळी स्वतः DCP Atul झेंडे यांनी रात्रीच्या सुमारास शहरातील मैदाने चौक बंदोबस्ताचा आढावा घेतला.
आज पूर्ण kalyan dombivli या झोन 3मध्ये परिमंडळामध्ये आपण सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, आठी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन आणि ऑल आउटचं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आमच्या सगळ्या पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, डेचे स्टाफ असेल, नाईटचा स्टाफ असेल, मोठ्या संख्येने आम्ही याच्यामध्ये जवळजवळ 240 अधिकारी कर्मचारी या पूर्ण ऑल आउट ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि त्यामध्ये जो स्टेशन परिसर असेल की किंवा गर्दी ठिकाण आहे, ज्या ठिकाणी असे काही शरीरविरुद्ध गुन्हे किंवा रोडवरती काही प्रकार गुन्ह्याचे घडतात, अशा ठिकाणचे गुन्हेगार असतील, त्याचप्रमाणे काही ठिकाणी दारूचं सेवन केलं जात असतं किंवा मोकळी मैदानं असेल त्या ठिकाणी काही लोक बसून त्या ठिकाणी काही वेगळ्या प्रकारची नशा करत असतील, अशा ठिकाणच्यावरती टार्गेट करण्याकरता हे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. आणि आठी पोलीस स्टेशनचे आमचे अधिकारी कर्मचारी सर्व सिनियर PI आणि आमचे SAP या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले आहेत.
Bureau report, Janshakti, Kalyan.